कर्मातून शुभ फळांची प्राप्ती, टिकवावी घरातील सुखशांती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील दीड महिन्यापासून असलेली शनि-राहु युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळे ही परिवर्तन ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. राहू परिवर्तनाचे परिणाम समजून घेण्याच्या आधी आपल्याला राहू ग्रहाविषयी माहिती समजून घेणं आवश्यक आहे. राहू समजून घेताना या राहूच्या अनेक शुभ बाबी आहेत, तर काही अशुभ देखील आहेत. त्यात एक वेगळा विभाग येतो, तो म्हणजे राहू काळ होय. राहू काळाचं महत्त्व, कालसर्पयोग, त्याचे प्रकार असे काही विभाग यात येतात. आपण मुख्यतः राहूला समजून घेणार आहोत. राहू समजून घेत असताना त्याची केवळ एकच बाजू समजून घेऊ असं नाही, तर राहूची दुसरी बाजू देखील आपण समजून घेणार आहोत. कारण राहूविषयी केवळ नकारात्मक बाजूने समाजात गैरसमज पसरला, तसंच जर आपण केवळ सकारात्मक बाबी मांडल्या तरी गैरसमज पसरतील. आपल्या पराशर ऋषींनी सांगितलेलं आहे की प्रत्येक ग्रहाला आधी समजून घ्या, त्यानंतर त्यांच्या फळाचा विचार करा. तसंच कोणताही ग्रह हा कधीच एकटा परिणाम करत नाही. राहू ज्या ग्रहाच्या राशीत बसतो त्या राशीचं बळ तो स्वतःकडे ओढून घेतो. अर्थात राहू त्यामुळे राहूचं प्रत्येक ग्रहाशी होणारे योग हे देखील तेवढेच महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे पत्रिकेचा अभ्यास करत असताना एकट्या राहूवरून निष्कर्ष काढू नये. तो शुभ किंवा अशुभ जो काही परिणाम देत असेल त्यासाठी अन्य ग्रहांची स्थिती देखील तेवढीच कारणीभूत असते. मनुष्य जीवनातील अनेक गोष्टी अशा असतात की ज्या राहू उचलून धरतो. तुमच्या बुद्धीवर सर्वात जास्त प्रभाव टाकणारा ग्रह म्हणजे राहू होय.
तुमच्या वाणीवर प्रभाव टाकणारा ग्रह म्हणजे राहू होय. वार्तालाप करणं, संचार सेवा, मीडिया, तुमचे विचार हे सर्व राहूवरूनच ठरतं. तुमच्या मनात निर्माण होणारा भ्रम म्हणजे राहू होय. तुमच्या आयुष्यातील संघर्ष म्हणजे राहू होय. या संघर्षाला सहजतेने बाजूला करून प्रगती साध्य करून देणारा ग्रह म्हणजे राहू होय. अशा राहूचे वृश्चिक राशीवर होणारे परिणाम आता आपण समजून घेणार आहोत. तर राहू ग्रह कुंभ राशीत म्हणजे वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहे. पत्रिकेतील चतुर्थ स्थान म्हणजे वास्तू, वाहन, घरातील सुखशांती, मातृसौख्य होय. तर राहू म्हणजे अग्रेसिव्हनेस होय. राहू म्हणजे एखादी गोष्ट मला पाहिजेच ही प्रवृत्ती होय. राहू म्हणजे अटॅचमेंट होय. त्यामुळे इथे एक नैसर्गिक विरोधाभास निर्माण होतो. राहूची प्रवृत्ती आणि राहू ज्या घरात आगमन करणार आहे त्या दोघांमध्ये मोठा विरोधाभास निर्माण झाला आहे. भरीस भर म्हणजे तुमच्या राशी स्वामी मंगळ आणि राहू यांच्यात नैसर्गिक शत्रुत्वाचं नातं आहे. त्यांच्यातील नैसर्गिक शत्रुत्व आणि तुमच्या राशीच्या चतुर्थात येणारा राहू ही खूप चांगली ग्रहस्थिती आहे असं आपण म्हणू शकत नाही. परंतु एक बाब लक्षात घ्या की कोणतीही ग्रहस्थिती ही एकटी कार्य करत नाही. इतर ग्रहांची स्थिती देखील त्यामागे असते. इतर ग्रहांच्या शुभ अशुभ प्रभाव बरेच प्रश्न सौम्य देखील होतात. राहूमुळे नातं तुटतं. राहू विघटनाचा कारक आहे. चतुर्थ स्थानात येणारा राहू तुमच्या घरातील व्यक्तीसोबत दुरावा निर्माण करण्याची शक्यता देखील आहे. मात्र हे राहूचे प्रभाव झालेत. इतर ग्रहांचा जेव्हा आपण विचार करतो, जसं की गुरुदेव तुमच्या भाग्यस्थानात ऑक्टोबरमध्ये येणार आहे, ती एक शुभ स्थिती म्हणता येईल. तसंच इतर ग्रहांचे देखील अनेक शुभ गोचर आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शुभ अशुभ असे दोन्ही गोचर तुमच्यासाठी आहेत. अर्थात राहूचे गोचर खूप जास्त शुभ आहे असं आपण म्हणू निश्चितच म्हणू शकत नाही. मात्र कोणत्याही गोचरसाठी आपल्याला सदैव तयार असावं लागतं. चतुर्थ स्थानात राहू गोचरने येणार असला तरी तुमच्या मूळ पत्रिकेने तो कुठे आहे यावरून देखील त्याचा प्रभाव ठरेल. कारण मूळ पत्रिकेतील ग्रहस्थिती देखील अत्यंत महत्त्वाची ठरते. मूळ पत्रिकेत जर तो तुमच्या तृतीय स्थानात असेल, षष्ठात असेल, दशम स्थानात असेल किंवा एकादश स्थानात असेल तर या प्रश्नाची तीव्रता कुठेतरी कमी होईल. याशिवाय तुम्हाला महादशा कोणत्या ग्रहाची सुरू आहे हे देखील बघा. जर महादशा तुम्हाला कारक ग्रहाची सुरू असेल तर चतुर्थ स्थानात येणारा राहू तुम्हाला फारसा दुष्प्रभाव देणार नाही, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या.
जसं आपल्याला माहिती आहे की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचे मोठे परिणाम होतात. विशेष बाब म्हणजे राहूच्या या तीनही दृष्ट्या तुमच्यासाठी सकारात्मक ठरणार आहे. थोडक्यात राहूचं स्थान जरी वृश्चिक राशीसाठी फारसं योग्य नसलं तरी राहूच्या दृष्टीने काही शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. त्यानुसार चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची पंचम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. मग तुम्ही संशोधक असाल, गूढशास्त्राशी तुमचा संबंध येत असेल, तुम्ही ज्योतिषी असाल, तुम्ही अकाउंट क्षेत्रात कार्यरत असाल, तुम्ही सी ए असाल तर ही दृष्टी तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. कौटुंबिक प्रॉपर्टीचे प्रश्न गेल्या अनेक काळापासून प्रलंबित असतील तर या काळात तडकाफडकी त्याचा निकाल लागण्याची शक्यता आहे. मात्र हे होत असताना नाती दुरावली जाऊ नये याची काळजी घेणं वृश्चिक जातकांसाठी गरजेचं आहे. कारण मुळात अष्टम स्थान हे अडथळे अडचणींचं स्थान असतं. तिथे आता राहूची दृष्टी पडणार आहे. परिणामी प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ते प्रश्न सौम्य करणं ते आपलं कार्य असतं. मानवी आयुष्य मोठ्या भाग्याने मिळतं. त्या भाग्याचा योग्य उपयोग करून आपण समृद्धी गाठू शकतो, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर पडेल. पत्रिकेतील कर्मस्थान हे अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. कोणत्याही घटनेवरील जेव्हा प्रतिक्रिया येते तेव्हा ती प्रतिक्रिया तुमच्या कर्मातून येत असते. कर्मस्थान तुमचं डोमेन होय. अर्थात तुम्ही ज्या सेक्टरमध्ये कार्यरत असाल ते सेक्टर म्हणजे तुमचं कर्मस्थान होय. जीवनात कर्म हे अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. आपण अनेक ठिकाणी चर्चा ऐकतो की भाग्य महत्त्वाचं की कर्म, तेव्हा हे वारंवार लक्षात येतं की भाग्याशिवाय कर्म आणि कर्माशिवाय भाग्य महत्त्वाचं नाही. हे दोघं जेव्हा हातात हात घालून चालतात तेव्हाच मनुष्य यशस्वी होतो. तर या कर्मस्थानावर राहूची दृष्टी आहे. ही दृष्टी तुम्हाला सकारात्मक बनवेल, तुम्हाला धडाडी देईल, तुम्हाला कार्य करण्याची प्रेरणा देईल. एखादं कार्य करावं ही आंतरिक इच्छा तुमच्या मनात प्रबळ होईल. यानंतर चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची नवम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडणार आहे. गेली अनेक दिवस तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल, प्रवासाचा विचार करत असाल, योग्य कागदपत्रांची पूर्तता होत नसेल किंवा तशी शक्यता होत नसेल तर या काळात ती शक्यता अचानकपणे निर्माण होईल. म्हणजे राहूच्या या दृष्टीमुळे परदेशात जाण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तुमचा व्यवसाय हॉस्पिटलशी संबंधित असेल, तुम्ही फार्मसी सेक्टरमध्ये कार्यरत असाल तरीसुद्धा राहूची ही दृष्टी तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. कारण राहू म्हणजे शंभर टक्के नकारात्मक किंवा शंभर टक्के सकारात्मक अशा ज्या आपल्या धारणा बनलेल्या असतात त्यानुसार आपण विचार करतो. परिणामी ग्रहांना समजून घेण्यात आपण कमी पडतो.
तुम्ही वृश्चिक जातक आहात आणि गेल्या काही काळापासून तुम्ही परदेशात जाण्याचं नियोजन करीत आहात की जे अजून पूर्ण झालेलं नाही, ते राहूच्या या दृष्टीमुळे पटकन पूर्णत्वास जाईल. ग्रीन कार्ड संबंधित तुमचे प्रश्न प्रलंबित असतील, विजा संबंधित काही प्रश्न असतील तर राहूच्या सहकार्यामुळे ते कार्य पुढे सरकेल. अर्थात त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणं देखील आवश्यक ठरेल. अधिक प्रयत्न करून तुमचा विजा आणि ग्रीन कार्ड संबंधितील कार्य पूर्णत्वास जातील. एकंदरीत वृश्चिक राशीसाठी राहूचं हे गोचर शुभ आणि अशुभ असे दोन्ही प्रभाव देणारं राहील. घरात शांतता टिकवणं, घरातील वातावरण आनंदमय ठेवणं, आईची काळजी घेणं या गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक असतील. मात्र राहूच्या दृष्टीमुळे इतर अनेक बाबतीत तुम्हाला सकारात्मक प्रभाव देखील प्राप्त होणार आहे, ही बाब लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे काही उपाय सांगण्यात आले आहे जे कोणीही सहज करू शकतं. उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा आहे. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगतच असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह आहे. त्यांच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत असतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनी राहू युतीच्या काळात होणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट देखील धारण करावं. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता वृश्चिक राशीच्या जातकांनी हनुमान चालिसाचे पाठ करावे. या सर्व उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीवर राहू परिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्यासाठी तुमच्या या चॅनलवर आम्ही बारा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.